नमस्कार शेतकरी मित्रांनो, 29 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे की त्या 29 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना तात्काळ नुकसान भरपाईची रक्कम त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. आता ही 29 जिल्हे कोणते आहे आणि त्या 29 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना कोणत्या नुकसानीची किती भरपाई मिळणार आहे ही सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला तर माहीतच आहे, संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील शेतकरी बांधवांवरती मोठं संकट कोसळलेलं आहे या अतिवृष्टीमुळे. आणि शेतकरी बांधवांचं फक्त शेती पिकाचंच नाही तर दुकानं असतील, गाया असतील, शेळ्या असतील, कोंबड्या असतील, संपूर्ण परिस्थितीमध्ये काही कुटुंबातील व्यक्तीसुद्धा या पुरामध्ये वाहून गेलेले आहेत, तर काही मृत पावलेले आहेत. अशा अवस्थेमध्ये आता कोणत्या नुकसानीसाठी किती रक्कम मंजूर झालेली आहे आणि यासाठी कोणकोणते जिल्हे पात्र असणार आहे ही सविस्तर अपडेट आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ संपूर्ण पहा. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात अगोदर आता शेतकरी बांधवांचं, काही शेतकरी बांधवांचं शेती पिके वाहून गेली, काही शेतकरी बांधवांचे जमिनी खर्चटून गेलेले आहेत, तर काहींच्या दुकानांची नुकसान झालेलं आहे. काही शेतकरी बांधवांच्या दुकानांमध्ये अक्षरशः पाणी साचलेलं आहे, त्या दुकानांमध्ये काहीही शिल्लक राहिलेलं नाही. अशा अवस्थेमध्ये जर दुकानांमध्ये पाणी साचलेले असेल तर कमीत कमी 5,000 रुपये आणि जास्तीत जास्त 10,000 रुपये हे दुकानांसाठी तात्काळ नुकसान भरपाईची रक्कम ही त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. त्यानंतर मित्रांनो, जर तुमचे काही शेतकरी बांधवांचं म्हणजे काही कुटुंबातील एखाद्या व्यक्तीचं निधन झालं असेल, काही पुरामध्ये वाहून गेलेले असतील, अशा कुटुंबातील व्यक्तींसाठी प्रत्येकी 4 लाख रुपयांचा निधी हा शासनाच्या माध्यमातून तात्काळ अनुदानासाठी किंवा तात्काळ नुकसान भरपाईसाठी मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानंतर मित्रांनो, तुमच्या शेतातील पिके वाहून गेलेली आहे, शेतामध्ये सपोज जर तुमच्या शेतामध्ये सोयाबीन आहे आणि सोयाबीनचं तुमच्या 70 ते 80% नुकसान झालेलं आहे तर सोयाबीन या पिकासाठी हेक्टरी 8,500 रुपये अनुदान किंवा तात्काळ मदत शासनाच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेली आहे. त्यानंतर फळपिकासाठी 17,500 रुपये आणि बहुवार्षिक पिकासाठी 25,500 रुपये अशी एकंदरीत 8,500, 17,500 आणि 25,500 अशा वेगवेगळ्या पिकांसाठी ही रक्कम शासनाच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेली आहे. आणि ही रक्कम तात्काळ प्रत्येक नुकसान झालेल्या शेतकरी बांधवांना मिळावी असा आदेश आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून देण्यात आलेला आहे किंवा आश्वासन देण्यात आलेलं आहे. मित्रांनो, आता आपण जर पाहिलं तर ही जी काही मदत शेतकऱ्यांना शासनाच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेली आहे, हेक्टरी 8,500, 17,500, 25,500 यांनी खरोखर शेतकऱ्यांचं नुकसान भरून निघणार आहे का असा प्रश्न उपस्थित होतोय. मित्रांनो, आपण जर पाहिलं तर हेक्टरी आपण जर सोयाबीन या पिकाचा विचार केला तर सोयाबीन या पिकाला शेतकरी बांधवाला 40 ते 50 हजार रुपयांचा खर्च त्या ठिकाणी झालेला आहे आणि त्या बदल्यात आता शासन आपल्याला देते 8,500 रुपये. त्यानंतर फळपिकांसाठी एका एका फळबागेला जर द्राक्षाची फळबाग असेल तर लाख लाख 1 लाखांपेक्षाही जास्त खर्च त्या फळबागेसाठी येत असतो आणि तेथे आपल्याला रक्कम मिळणार आहे 17,500 रुपये. बहुवार्षिक पिकांसाठी 25,500 रुपये. अहो, शासनाच्या माध्यमातून शासनाला शेतकऱ्यांच्या माध्यमातून एवढंच सांगू इच्छिते की जे शेतकरी बांधवांना शेती पिके उभारणीसाठी खर्च येतोय ना, त्यातली 25% रक्कम सुद्धा आज शेतकरी बांधवांना मिळत नाहीये. आणि ही जी रक्कम शासनाच्या माध्यमातून किंवा देवेंद्र फडणवीस साहेबांनी मंजूर केलेली आहे ना, तर ती रक्कम शेतकऱ्यांच्या काहीच कामाची नाहीये. कारण आपण जर म्हणता, तुम्ही जर म्हणता 70 ते 75% नुकसान, म्हणजे 100% जर नुकसान झालेलं असेल तर हेक्टरी सोयाबीनसाठी 8,500 रुपये. पण त्या ठिकाणी जर पंचनामे केलेले असताना जर तो तलाठी असेल, ग्रामसेवक असेल, त्यांनी जे पंचनामे केले त्यामध्ये जर 100% नुकसान दाखवलंच नाही, 50% नुकसान दाखवलं तर तुम्ही त्या शेतकऱ्याला किती रक्कम देणार? म्हणजे त्या ठिकाणी ते आता जर तुम्ही हेक्टरी 8,500 देताय, त्या ठिकाणी त्या शेतकऱ्याला फक्त 4 ते 5 हजार रुपयांची नुकसान भरपाई मिळणार आहे. अशाने शेतकरी बांधव अगोदरच खूप हतबल झालेला आहे आणि ही जी काही नुकसान भरपाईची रक्कम सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेली आहे ना, ती खरोखर खूप तुटपुंजी आहे. शेतकऱ्यांना याने काहीच होणार नाहीये. त्यामुळे शेतकरी बांधवांना असे पंचनामे करणे किंवा अटी शर्ती लावणे, हेक्टरच्या 3 हेक्टरच्या मर्यादेमध्ये शेतकऱ्यांना पीक विमा नुकसान भरपाई मिळत आहे. ह्या अटी शर्ती न लावता सरकारच्या माध्यमातून हेक्टरी 50,000 रुपये शेतकऱ्यांना तात्काळ मदत देणं गरजेचं आहे. आपण जर पाहिलं तर पंजाब राज्यामध्ये शेतकऱ्यांना तात्काळ मदत त्या सरकारने जाहीरही केलेली आहे. मग महाराष्ट्रातील सरकार शेतकऱ्यांचा अंत का पाहत आहे असाही प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतोय. आज महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांना तात्काळ मदतीची गरज आहे आणि शासनाच्या माध्यमातून असंही सांगितलं जात आहे. देवेंद्र फडणवीस साहेबांनी आश्वासन दिलं ज्यावेळेस ते पाहणी दौऱ्यावर होते काल, तर त्यांनी सांगितलं प्रत्येक नुकसान झालेल्या शेतकऱ्यापर्यंत मदत पोहोचली पाहिजे, तात्काळ मदत पोहोचली पाहिजे. परंतु देवेंद्र फडणवीस साहेब अक्षरशः आपण जर एका तुम्ही असंही सांगताय की शासनाच्या माध्यमातून मदत वाटप सुरू झालेले आहे, पण अद्याप एकही शेतकरी बांधव असं म्हणत नाही की आमच्या बँक खात्यामध्ये नुकसान भरपाईची रक्कम जमा झाली, आम्हाला ती रक्कम भेटली किंवा आम्हाला तात्काळ मदत भेटली, अद्याप तुम्ही ते काम चालू केलेलं नाही. असं सांगण्यात येत आहे की लवकरच मदत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे, तर ती लवकरात लवकर जमा करावी एवढंच एक शेतकरी म्हणून सांगू इच्छिते. शेतकरी मित्रांनो, आता तुमच्या शेतामध्ये जे काही नुकसान झालेलं आहे त्याचे पंचनाम्यांचं काम चालू आहे. या पंचनाम्यांच्या ज्या याद्या आहेत ते महसूल विभागाकडे पाठवण्यात येतील. त्यानंतर त्याची KYC झाल्यानंतर त्वरित तुमच्या बँक खात्यामध्ये ते पैसे जमा होणार आहे अशी माहिती स्वतः राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. मित्रांनो, आता हा जो काही नुकसान भरपाई आहे तात्काळ शेतकऱ्यांना जमा होणार आहे, तर ही 29 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना जमा होणार आहे. मग आता ही 29 जिल्हे कोणते आहे? यामध्ये मराठवाड्यातील 8च्या 8 जिल्हे आहेत, पूर्व विदर्भातील, विदर्भातील, पश्चिम महाराष्ट्रातील, म्हणजे एकंदरीत संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये अतिवृष्टीने थैमान घातलेला आहे. मराठवाडा, विदर्भ इकडे तर डायरेक्ट पिके पाहण्यासारखी राहिलेली नाही आहे, शेती पिके जमिनी खरडून गेलेल्या आहेत. आणि आपण जर पाहिलं पश्चिम महाराष्ट्रामध्ये पाऊस कमी होता, पण तिथेही कालपासून पावसाने 2 दिवसापासून पावसाने थैमान घातलंय आणि तिथेही मराठवाडा विदर्भासारखी परिस्थिती निर्माण झाली. मग संपूर्ण आता यामध्ये मी एका जिल्ह्याचं नाव घेणार नाही, संपूर्ण ज्या ज्या जिल्ह्यांमध्ये नुकसान झालेलं आहे पावसामुळे, अतिवृष्टीमुळे, त्या त्या प्रत्येक जिल्ह्यासाठी तात्काळ नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे आणि तात्काळ यांना नुकसान भरपाई दिली जावी असा आदेश स्वतः राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून देण्यात आलेला आहे. हे खरं आहे की जी मदत शेतकऱ्यांना तुम्ही मंजूर केली ती अगदी तुटपुंजी आहे, पण तरीसुद्धा शेतकरी बांधवांना सध्या मदतीची फार गरज आहे. आपण जर पाहिलं तर देवेंद्र फडणवीस साहेब आज मराठवाडा विदर्भातील मुलांची दप्तरे सुद्धा वाहून गेलेली आहे. आज त्यांच्या शिक्षणाची परीक्षा फी भरण्यासाठी सुद्धा त्या पालकांकडे पैसे नाही आहेत आणि अशातच जेवणाची तर त्यांना एक वेळेसचं जेवण खाता येतं, दुसऱ्या वेळेस खायचं काय असा प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित होतोय. आपण जर पाहिलं तर आज मराठवाड्यामध्ये बऱ्याच अशा जे काही नामांकित व्यक्ती आहेत त्यांनी शासनाच्या माध्यमातून किंवा या शेतकरी बांधवांना मदत देण्यासाठी आज पुढे हातभार लावलेला आहे, पुढे उभे राहिलेले आहे आणि सरकारचं हे प्रमुख कर्तव्य आहे की तो शेतकरी बांधवांसाठी उभा राहिला पाहिजे. आजपर्यंत या शेतकरी बांधवाने संपूर्ण भारत देशाला जगवलेलं आहे आणि आज या शेतकरी बांधवाला जर जगवायचं असेल तर सरकारला मदतीचा हात पुढे करावाच लागणार आहे. यासाठी भलेही तुम्हाला कर्ज घ्यावं लागेल तरीसुद्धा चालेल, परंतु आज शेतकरी बांधवाला तुमच्या मदतीची गरज आहे आणि ती मदत तुम्ही नक्कीच कराल असंही आम्हाला माहीत आहे. परंतु शासनाच्या माध्यमातून शेतकरी बांधवांना मदत मिळणं खूप गरजेचं आहे. आज जर आमच्या शेतकरी बांधवांची परिस्थिती पाहिली तर अक्षरशः डोळ्यात पाणी येत आहे, एवढी भयानक बिकट परिस्थिती झाली. आज माझा शेतकरी बांधव प्रत्येकासाठी उभा राहतोय, नेहमीच उभा राहतोय, परंतु आज कुणीतरी या शेतकरी बांधवासाठी उभं राहणं गरजेचं आहे आणि शासनाच्या माध्यमातून ही जी नुकसान भरपाई तात्काळ जर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झाली तर कुठेतरी शेतकरी बांधवांना थोडासा दिलासा मिळणार आहे. मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच माहितीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.